श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सर्वजण? तुम्ही माझ्या व्हिडिओला एवढं प्रेम देताय त्यासाठी तुमचे मनपूर्व आभार. तुमच्या या प्रेमातूनच आम्ही एक नवीन रेसिपी आणलेली आहे, उपवासाची इडली. मस्त झाले की नाही बघा, किती छान लुसलुशीत मऊसर अशी इडली दिसते आहे की नाही. खूप टेस्टी झालेली होती आणि आपले नवरात्र सुरू आहेत, त्या उपवासासाठी तर ही बेस्ट आणि बेस्टच इडली आहे. बघा अशा प्रकारे किती छान हा एक एक साचाभर इडली आहे, पूर्ण पोटभर पदार्थ आहे, पोटभर खा आणि मस्त मग रात्री आपल्याला गरबा करायला मस्त ताकद येईल. चला बघूया आपण काय काय साहित्य आणि कृती सोबतच बघणार आहोत. याच्यासाठी आपण काय केलं आहे, एक वाटी भगर घेतलेली आहे, ती छान आपण भिजवलेली आहे. आपल्याला दुपारून करायची असेल तर आपण सकाळी सकाळी उठलं की आपण भगर भिजवून घेऊया. एक ते दोन तास आपल्याला भगर भिजवून घ्यायची आहे. सोबतच तेवढंच आपल्याला थोडी थोडीशी आपल्याला त्याच्यासोबत साबुदाणा पण आपल्याला भिजवून ठेवायचा आहे. एक ते दीड तास तेवढं सोबतच दोघं पण भगर आणि साबुदाणा. बघा अशा प्रकारे आपण एक ते दोन तास सकाळी सकाळी भिजवून ठेवला की मग आपण दुपारी अकरापर्यंत अकरा बारापर्यंत या इडल्या इडली करायला रेडी आहोत. बघा असं आपण भिजवून ठेवलेले आहे. चला आपण थोडी ना मग आपण पुढची कृती करूया. आता आपली भगर आणि छान साबुदाणा, बघा भगर किती छान भिजलेली आहे. छान आपण धुवूनच भिजवली होती बरं का, त्याच्यानंतर आपण धुवून घेतलेली आणि आता आपली छान ही भिजून झालेली आहे. आणि आता आपण छान तिला काय करणार आहोत, बारीक करणार आहोत भगरीला. बघा अशा प्रकारे आपण पूर्ण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेली आहे आणि छान फुलली देखील आहे बरं, मस्त दिसते की नाही. आणि सोबतच आपण साबुदाणा देखील घालूया, म्हणजे एकदम मस्त. बघा साबुदाणा पण छान आपला फुललेला आहे. जास्त वेळ आपण भिजवलं, रात्रभर काही भिजवलेलं नाही, पण हा रात्रीचा भिजवलेला जर साबुदाणा असेल तर तो आपण घेऊ शकतो याच्यामध्ये. बघा अशा प्रकारे आपण भिजवलेला आहे आणि छान आपण याला मस्तपैकी बारीक करून घेणार आहोत. बघा अशा प्रकारे आपण बारीक करून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. बघा किती छान मस्त असं जसं इडलीचं बॅटर होतं तशा प्रकारे झालं आहे की नाही, मस्त दिसतंय ना. बघा आपण बॅटर असं छान काढून घेतलेलं आणि मस्त छान असं रवाळ जसं इडली डोस्याचं बॅटर होतं तसंच हे झालेलं आहे, मस्त की नाही. आणि बघा आपण त्याच्यामध्ये घातलेलं आहे थोडंसं चमचाभर मीठ घातलेलं आहे, उपासाचं मीठ घातलेलं आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये दही घातलेलं आहे आणि मस्त याला आपण छान असं फेटून घेणार आहोत. फेटून घेऊन दोन ते आपण दहा ते पंधरा मिनटं आपण याला थोडंसं पुन्हा एक रेस्ट देऊया. दही घातल्यानंतर बघा अशा प्रकारे आपण रेस्ट देऊया. आता तोपर्यंत आपण काय करूया, आपण तोपर्यंत ना चटणीची तयारी करूया. इडलीसोबत खायला आपल्याला चटणी लागेलच, तशी मस्त एक चटकमटक उपवासाची चटणी करणार आहोत. त्याच्यामध्ये आपण छान खोबरं घेतलेलं आहे. खोबरं म्हणजे आपण ओलं नारळ घेतलेलं आहे, ते छान मस्त आपण त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. दोन मिरच्या घेतल्या, मस्त लाल तिख हिरव्या तिखट मिरच्या आहेत, सॉरी. आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये घातले आहेत दाण्याचा कूट आणि सोबत आपण घातलेलं आहे त्याच्यामध्ये मस्त दही घातलेलं आहे छान. तुम्हाला जर आंबट वाटत, आंबट दही पण खूप छान, त्या चटणीची चवच वेगळी लागेल, मस्त आंबट आंबट. आणि आपण त्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे थोडं आणि आपण हे मिक्स करून घेणार आहोत. आणि टडा, आपली चट चटणीही रेडी आहे. याच्यावर फक्त आपल्याला जिऱ्याची फोडणी घालायची, कारण आपल्या उपवासाची आहे. फोडणी घातली घातली की आपली ही चटणी मस्त रेडी आहे. आपण कधी पण खाऊ शकतो आणि झटपट करायला उपवासासाठी तर ही मस्तच आहे चटणी, नाही का. बघा किती छान थिक चटणी झाली आहे की नाही खोबऱ्याची, अशा प्रकारे. चला आता आपण इडल्यांच्या पुन्हा तयारीकडे वळूया. जे आपण बॅटर केलं होतं ना त्याच्यामध्ये आपण थोडासा सोडा घालूया. सोडा घातलेला आहे, त्याला छान आपण फेटून घेऊया, फटफट फटफट असं फेटून घेणार आहोत आणि आपण याची इडली लावायला सुरुवात करूया. इडलीचं पात्र आपल्याला छान धुवून घ्यायचं आहे, त्यावर आपण तेल लावलेलं आहे. तेल छान त्या पळीवर आपल्याला इडली पळीवर छान आपल्याला असं पसरून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपलं जे बॅटर आहे इडलीचं ते आपण टाकून घेऊया. बघा अशा प्रकारे मस्त छान. आणि मी खरं सांगते तुम्हाला, दिसतानाच इतक्या सुंदर दिसतात ना या इडल्या. तुम्ही करून आणि नक्की खाऊन बघा. नसेल उपास तरी करून बघा, वेगळा काही पदार्थ. आणि घरच्यांना म्हणा गेस करावं या कसल्या इडल्या वाटत आहे. खूप छान झालेल्या होत्या इडल्या. आणि सोबत दोन मी मी याचा सेम सेम बॅटरचा ना ढोकळा पण करून बघितलेला होता, तो पण खूप छान झालेला होता. आणि मस्त छान त्याच्यावर जिऱ्याची फोडणी घातलेली होती. बघा आपण इडली बॅटर लावलेला, आता आपण तिसरी कृती करतोय. त्याच्यासाठी आपण छान केळ घेतले, आपण छान केळाचे चिप्स करून घेणार आहोत. केळ बघा मस्त छान असे कच्चे केळ आहेत, त्याला आपण सोलून घेणार आहोत आणि त्याचे छान काप करून घेणार आहोत मस्त. आणि मस्त आपल्याला एक तोंडी लावायला आणखी एक पदार्थ रेडी होतोय, तो म्हणजे केळाचे चिप्स. अशा प्रकारे आपण केळाचे बघा छान असे आपण चिरून घेतलेले आहेत. आणि त्याच्यानंतर बघा तेल आपण गरम करायला ठेवलेलंच आहे. अशा प्रकारे ज्या पद्धतीने तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने छान असे केळाचे काप करून घ्यायचेत आणि मस्त तेल गरम करायचं आणि आपण छान तळून घेणार आहोत अशा प्रकारे. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला एक टिप सांगते, केळाच्या चिप्सला थोडं मीठ लागण्यासाठी काय करणार आपण की तेल पाण्यामध्येच आपण मीठ मिसळून आणि त्याच्यामध्ये थोडं तेलामध्ये एक चमचाभर मीठ घालूया, म्हणजे केळाच्या चिप्सला छान मीठ लागेल. बघा अशा प्रकारे आपले सर्व बनाना चिप्स तळून झाले आणि एकदम फ्रेश होते केळ. एकदम केळ जे होते ना ते खूप जास्त फ्रेश होते आणि खूप छान लागत होती चव या केळांची. आणि बघा अशा प्रकारे आपले झालेले, आपण याच्यामध्ये पण थोडं पाणी घातलेलं आहे, पा एक चमचाभर पाणी, तेच मिठाचं पाणी. आणि आपण याला छान परतून घेणार आहोत आणि असं खुसखुशीत कुरकुरीत असे केळाचे चिप्स आपले झालेले होते. आपण हे पण काढून घेऊया आणि मग आपलं जो मेन पदार्थ आहे पदार्थ आहे ना त्याच्या पण आपण सुरुवातीला लागूया. आपण इडली पात्र ठेवलेलंच आहे गॅसवर, दहा ते पंधरा मिनटं झालेले आहे बघा. मस्त दिसतंय की नाही केळ्याची चिप्स. आता हे हा आपला एक साईड डिश रेडी आहे. चला आता आपण मेन डिशकडे जाऊया, ते म्हणजे इडली काढून घेऊया. बघा अशा प्रकारे आपली इडली रेडी आहे आणि तिला आपण छान असं त्या इडली पात्रामधनं काढून घेणार आहोत. बघा अशा प्रकारे किती सुटसुटीत निघते की नाही बघा, आणि खूपच छान झालेली होती. आणि बघा अशी काढली आणि बघा किती अशी मऊसर झाली आहे बघा. आणि बघा किती छान जाळी पण आली आहे बरं आणि एक नंबर झालेली आहे बरं. आपण सर्व इडल्या काढून घेऊया, एकूण एक इडली आपण पात्रामधनं काढून घेऊया. आणि मस्त आपली चटणी पण रेडी आहे आणि आपली एक साईड डिश म्हणजे आपल्याला केळ्याचे चिप्स देखील रेडी आहेत. तर आपण इडली काढून घेतलेली आहे. आता आपण याची प्लेटिंग करून घेऊया. बघा अशा प्रकारे किती मस्त इडली झाली. एवढ्या याच्यामध्ये म्हणजे एका जेवढं मी तुम्हाला माप सांगितलं ना तेवढ्या मापामध्ये आपला पूर्ण एक साचाभर इडली साचाभर इडल्या इडली झालेली आहेत. जास्त हवं असेल तर तुम्ही एक वाटीपेक्षा जास्त आणखी हे घेऊ शकता. आणि बघा अशा प्रकारे आपण मस्त इडली म्हणजे आपण उपवासाला पण इडली खाऊ शकतो यार, असं काही नाही आहे. पुष्कळ व्हेरायटीचे पदार्थ आपण बनवू शकतो आणि मस्त खायचं, स्वस्त राहायचं. आणि अशा प्रकारे आपलं बघा मस्त बघा छान आपण इडलीची प्लेटिंग करून घेतो आहे. दोन तीन प्रकारे प्लेटिंग केलेली होती. तुम्हाला कोणती आवडली पद्धत प्लेटिंगची ते पण सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला ते ते सुद्धा सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब देखील करा. बघा अशा प्रकारे मस्त झाली की नाही एक नंबर. बघा किती छान इडली झाली आहे, मऊसर लुसलुशीत इडली. आणि त्याच्यानंतर बघा मस्त केळाचे चिप्स पण आपण घेतलेले होते सोबत तोंडीला साईड डिश म्हणून. तर या व्हिडिओमध्ये तीन रेसिपी झाल्या. एक खोबऱ्याची चटणी झाली, इडली झालेली आहे आणि एक केळाचे चिप्स देखील झालेली आहे. चला कसे कसं वाटलं ते सांगा, नक्की सांगा, नक्की सांगा. आणि मस्त अप्रतिम या इडल्या झाल्या होत्या. या व्हिडिओचा एंड मी आता इथेच करते. आणि चला तुम्हाला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचे दिवस सुखाचा जाओ, आनंदाचा जाओ. आणि बघा अशा प्रकारे मस्त झाली होती अप्रतिम रेसिपी आहे. नक्की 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 करून बघा, तुम्हाला आवडेल म्हणजे आवडेल म्हणजे आवडेल. चला, श्री स्वामी समर्थ.